घरगुती हिंसाचार प्रकरणांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट लाडकी सून योजना राबवणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. या योजनेअंतर्गत अन्यायग्रस्त सुनांना मदत केली जाणार असून चांगल्या सासू सुनांचा सन्मानही केला जाणार आहे. सासू आणि सुनांचं विळ्या भोपळ्याचं नातं पूर्वापार चालत आलंय. हे नातं सुधारून घरगुती हिंसाचाराला आळा घालण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली असून त्याची अंमलबजावणी शिवसेना शाखा आणि कार्यालयामार्फत केली जाणार आहे, असं शिंदे यांनी सांगितलं. प्रत्येक घरात लाडकी मुलगी असते, मात्र सून लाडकी असतेच असं नाही. अनेक सुनांना सासरी छळ सहन करावा लागतो. अशा अन्यायग्रस्त सुनांसाठी हेल्पलाईन क्रमांक उपलब्ध करून देण्यात आलाय. या क्रमांकावर अशा सुनांनी न घाबरता संपर्क साधावा. समुपदेशनानं सासू सून संबंध सुरळीत करण्याचा प्रयत्न केला जाईल. त्याचा उपयोग न झाल्यास शिवसेना स्टाईल असं शिंदे यांनी सांगितलं. ही मोहीम राज्यभर राबवण्यात येणार असून माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांच्याकडे या योजनेच्या अंमलबजावणीची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी हेल्पलाईन क्रमांकही उपलब्ध करून देण्यात आला आहे.